मुंबई वडोदरा राष्ट्रीय द्रुतगती महामार्गावर करोडोंचा घोटाळा झाला. म्हणजे भूसंपादन करताना अक्षरशः लुटमार केली गेली. त्यावेळचे प्रांत अधिकारी धनाजी तोरसकर यांनी करोडो रुपयांचा घपला केला. त्यांच्या विरोधात अनेक तक्रारी झाल्या, मात्र प्रत्येक तक्रार ही त्यांनी मॅनेज केली होती आणि त्याच्यामुळं पुढे काही झालं नाही. त्याच्यानंतर आम्ही स्वतः मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांची भेट घेतली, त्यांच्याकडे सविस्तर निवेदन देऊन तक्रारी केल्या. त्याच्यानंतर आदेश निघाले. म्हणजे खरं तर विधानसभेमध्येही प्रश्न गाजला, आमदार राजेश पाटील यांनी हा प्रश्न लावून धरला होता. महसूल मंत्र्यांच्या आदेशानंतर आणि मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या निर्देशानंतर महसूल आयुक्तांची नेमणूक झाली. आता चौकशी सुरू आहे. चौकशी कशी होते याची उत्तम उदाहरण आपल्याला अनेकदा पाहायला मिळतात. म्हणजे भ्रष्टाचार स्पष्ट आहे, पुरावे आहेत, मात्र आतापर्यंत कुणावरही कारवाई झालेली नाही. धनाजी तोरसकर यांची चौकशी अद्यापही चालूच आहे. त्याआधी म्हणजे आम्ही याच चॅनलवर या भ्रष्टाचाराची एक मालिका सुरू केली होती. म्हणजे कशा प्रकारे भ्रष्टाचार झालाय, कशा प्रकारे जमिनी नसताना पैसे हडप केलेत, या संदर्भामध्ये आम्ही अनेक भाग या चॅनलवर दाखवले. म्हणजे खरं तर एखादा भाग प्रकाशित झाला की तात्काळ दलाल यायचे, शेतकरी यायचे, अधिकारी यायचे. आम्हाला मॅनेज करण्याचा अतोनात प्रयत्न केला गेला, मात्र आम्ही प्रकरण शेवटपर्यंत लावून धरलं आणि त्याचा परिणाम आता असा झाला की फटाके फोडायला सुरुवात झालेली आहे. जे कारवाईची कुऱ्हाड जी आहे ती आता प्रत्येकावर चालवली जाणार आहे, कारण आम्ही हे प्रकरण मॅनेज केलं नाही. शेवटपर्यंत ते प्रकरण धसास लावू असा निर्धार केला होता आणि त्याच्यामुळे आता या घडीला एक एक प्रकरण उघडकीस येत चाललंय. हे पहिलं प्रकरण माझ्या हातामध्ये आहे. सोळा ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला आम्ही याच चॅनलवर एक मुलाखत प्रकाशित केली होती. देवेंद्र अधिकारी लालोंडा या शेतकऱ्यांनी तक्रार केली होती की किराट गावातील काही लोकांनी त्यांच्या जमिनी जात नसताना खोटी कागदपत्र तयार केली आहेत आणि खोटी कागदपत्र दाखल करून त्यांनी करोडो रुपये हडपलेले आहेत. आता ही मुलाखत प्रकाशित झाली, आम्ही प्रकरण लावून धरलं, या चॅनलवर बातम्या आल्या. त्यानंतर जिल्हा अधिकाऱ्यांनी अप्पर जिल्हा अधिकारी यांच्या नेतृत्वाखाली एक कमिटी नेमली, एक समिती स्थापन केली आणि त्या समितीला चौकशीचे आदेश दिले. म्हणजे खरं तर आमचा पत्रव्यवहार, MASHAL चॅनलचे सगळे व्हिडिओ, त्याच्या बातम्या, त्या सगळ्यांची दखल शासन स्तरावर घेतली जाते. कारण स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा करून किंवा त्यांच्या हातामध्ये निवेदन देऊन आम्ही ती तक्रार करत असतो. आता ह्या जेव्हा चौकशी समितीचा अहवाल आला, त्या अहवालामध्ये स्पष्टपणे आम्ही जे काही पुरावे दिले होते ते पुरावे, तक्रारदाराने केली तक्रार ही खरी ठरलेली आहे. म्हणजे बऱ्याचदा प्रकरण मिटतं, तक्रारदार तक्रार करताना काही आमिषाने तक्रारी करत असतो आणि म्हणून बऱ्याचदा ते खोटं ठरतं. इथे मात्र ते खरं ठरलंय. खोटं याच्यासाठी ठरतं बऱ्याच वेळा की अधिकारी खालपासून वरपर्यंत सगळे मॅनेज असतात, सगळे अडकलेले असतात. त्यामुळे एकावर जर कारवाई करायची झाली तर सगळ्यांवर कारवाई होते आणि म्हणून सहसा भ्रष्टाचाराच्या प्रकरणामध्ये कुणावरही कारवाई होत नाही. मात्र समितीला कुठल्याही प्रकारची पळवाट ही शोधता आली नाही. त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे चौकशी केली आणि त्यांच्या लक्षात आलं की भूसंपादनामध्ये जमीन जाता जात नाही आणि तरी सुद्धा पैसे हडप केलेले आहेत आणि ते पैसे हडप केलेले आहेत याचा अहवाल आल्यानंतर, म्हणजे माझ्या हातामध्ये तो अहवाल आहे, हा अहवाल आल्यानंतर आता ज्यांनी ही लूटमार केली होती त्यांना पैसे भरण्याचे आदेश आलेले आहेत. म्हणजे भूसंपादन होत नव्हतं तरी सुद्धा आमच्या पोल्ट्री शेड जात आहेत, आमची काही झाडं जात आहेत, आमची बांधकामं जात आहेत असं दाखवलं होतं. आणि त्याचे खोटी कागदपत्र जे भूसंपादन अधिकारी होते, भूमी अभिलेख कार्यालयाचे अधिकारी होते, पीडब्ल्यूडीचे अधिकारी होते, या सगळ्यांनी संगनमताने ही कागदपत्र तयार केली ती दलालाच्या मार्फत. आणि त्याच्यानंतर ती रक्कम उकळली गेली. ते प्रकरण बाहेर आल्यानंतर चौकशी समिती झाली आणि चौकशी समितीने सांगितलंय की या लोकांकडनं ही रक्कम वसूल केली जावी. ते नावं बघा कोणाकोणाचे आहेत. चौकशी समितीने जे निष्पन्न केलंय त्याच्यामध्ये लीना लंकेश पावडे चोपन्न लाख सोळा हजार सहाशे ब्याण्णव, स्नेहल संतोष पावडे एकोणऐंशी लाख आठ हजार पाचशे तीस, लंकेश विश्राम पावडे बावीस लाख त्र्याण्णव हजार एकशे चार, किरण विश्राम पावडे तेरा लाख ब्याण्णव हजार आठशे बेचाळीस असे एकूण एक कोटी सत्तर लाख अकरा हजार एकशे अडुसष्ट रुपये शासनाला जमा करा असे आदेश हे आता जिल्हा अधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. म्हणजे खरं तर जिल्हाधिकाऱ्यांनी हे आदेश देताना ही रक्कम वसूल केली जावी यासाठी शेतकऱ्यांवर कारवाई केली आहे. मात्र त्याचबरोबर या प्रकरणामध्ये जे कोणी जबाबदार आहेत म्हणजे ही जमीन मोजताना भूसंपादन अधिकारी होते, पीडब्ल्यूचे अधिकारी होते, कृषीचे अधिकारी होते, जे भूसंपादन करणारी जी संस्था आहे त्यांचे अधिकारी होते. या सगळ्यांनी संगनमताने ही केलेली लुटमार होती. आता फक्त शेतकऱ्यांवरच हा त्यांच्या जमिनीवर बोजा चढवलाय, त्यांच्याकडनं वसुली चालवलंय. म्हणजे खरं तर त्यांनी जे पैसे भरले नाहीत तर त्या जमिनीचा लिलाव करण्यात येईल आणि ती शासन जमा रक्कम करण्यात येईल. आता शेतकऱ्यांना दंड कशासाठी हाही मोठा प्रश्न आहे, कारण या प्रकरणामध्ये जे जे अधिकारी सामील आहेत त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे आणि तशी मागणी आता आम्ही शासनाकडे केलेली आहे. आता फक्त पोल्ट्री शेड किंवा बांधकाम हाच विषय नाहीये, तर त्याच्यामध्ये झाडांचाही विषय, म्हणजे झाडच नाही अस्तित्वामध्ये तिथे, मात्र झाडांचेही कोट्यावधी रुपये म्हणजे साधारणतः दोन अडीच कोटी रुपये हे काढले गेलेले आहेत. मात्र त्याचा अहवाल अजून आलेला नाही, कारण त्याचा अहवाल त्यांनी मागवण्याची तरतूद ठेवलेली आहे. त्यांनी महाराष्ट्र सदूर संवेदन उपयोजना केंद्र यांच्याकडून झाडांबाबत स्पष्ट उपग्रह डेटा प्रतिमा सॅटेलाइट माप मागणी करण्यात आलेली आहे. म्हणजे आता सॅटेलाइटद्वारे जी मोजणी झाली असेल त्याद्वारे जे काही दिसलं असेल ते मागवलं जाईल आणि त्याच्यानंतर पुन्हा हा अहवाल दिला जाईल अशी तरतूद आहे. खरं तर या सगळ्या प्रकरणांमध्ये म्हणजे आम्ही जेवढी प्रकरणं काढली त्याच्यामध्ये शेतकऱ्यांवर कारवाई करायला सुरुवात झालेली आहे. मात्र शेतकऱ्यांबरोबरच अधिकाऱ्यांबरोबरच आणि त्याला जबाबदार असणारे हे सगळे जे दलाल आहेत त्यांच्यावरही कारवाई होणं गरजेचं आहे. खरं तर हे खूप मोठं प्रकरण आहे. म्हणजे मुंबई वडोदरा राष्ट्रीय द्रुतगती महामार्गावर जे काही घडलं त्या संदर्भात आम्ही तक्रारी लावून धरल्या होत्या. म्हणजे गेल्या सहा महिन्यापासून आम्ही या प्रकरणाचा पाठपुरावा करत होतो आणि आता पहिलं प्रकरण उघडकीस आलंय. पालघर जिल्ह्यामध्ये तत्कालीन प्रांत अधिकारी धनाजी तोरसकर यांनी करोडो रुपयांचा घपला केला आणि त्या संदर्भामधली चौकशी सुरू असतानाच आता हे एक प्रकरण उघडकीस आलंय की शेतकऱ्यांना एक कोटी सत्तर लाख अकरा हजार एकशे अडसष्ट रुपये हे सरकार जमा करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्यांच्या जमिनीवर म्हणजे हे जे शेतकऱ्यांची नावं असले त्यांच्या जमिनीवर बोजा चढवलेला आहे आणि बोजा चढवूनही जर त्यांनी जर ही रक्कम भरली नाही तर त्यांच्या जमिनीचा लिलाव होऊन ही रक्कम शासन दरबारी जमा करण्यात येईल असं सांगण्यात येत आहे. प्रत्यक्षात जिल्हा अधिकाऱ्यांनी या प्रकरणामध्ये सहभागी असलेल्या सगळ्या अधिकाऱ्यांवर आणि कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करणं गरजेचं आहे. हे फौजदारी स्वरूपाचा हा गुन्हा आहे. हे शासनाचे पैसे या लोकांनी लुटलेले आहेत. त्याच्यामुळं या प्रकरणात अडकलेल्या सगळ्या अधिकाऱ्यांवर गुन्हे नोंदवावेत आणि त्यांच्याकडनंही या सगळ्या रकमा वसूल केल्या जाव्यात अशी आमची मागणी.